आणि तो हवन भगवंताच्या थाटामाटानं पार पडू लागला. कसा? आज नव्य हवन करू सादर मिळून, सेवक झाले हो गोळा दाटून. अहो सेवक झाले हो गोळा दाटून. आणि मग माझ्या बाबाने, माझ्या बाबाने, बाबाने अरे केलं जीवनाचं सोनं. आज नव्य हवन करू सादर मिळून, आज नव्य हवन करू सादर मिळून, झाले सेवक गोळा दाटून. अहो झाले सेवक गोळा दाटून. विकास भाऊ, आणि माझ्या बाबाने, माझ्या बाबाने, बाबाने अरे केलं जीवनाचं हो सोनं. आज आमच्या विकास भाऊच्या घरी अरे भगवंताची कृपा महान झाली साहेब, आणि तुमच्या घरी नववे हवन भगवंताचा पार पडला आणि आम्हाला जीवनाचं सोनं मिळालं. दादा, या ठिकाणी आम्ही आलो, काय घेऊन आलो आणि काय घेऊन जायचं आहे या दोन गोष्टीकडे लक्ष ठेवायचे आहे. आम्ही काय घेऊन आलो आणि काय घेऊन जायचं आहे या दोन गोष्टीकडे बाबा सांगतात वेळोवेळी की बाबा रे, शब्द येई भगवान और शब्द येई सैतान. आणि म्हणून त्या शब्दाची जाणीव आम्हाला करून ठेवायचं आहे. काय म्हणतो सबर आहे का?
लीला बाबा तुझी पाहून, या मंडपामध्ये धंदाले साहेब, लीला बाबा तुझी पाहून मन माझं गेलं मोहून. लीला बाबा तुझी पाहून, हे लीला बाबा तुझी पाहून मन माझं गेलं रे मोहून. लीला बाबा तुझी पाहून आणि मन माझं गेलं मोहून. ज्यावेळेस त्या परमेश्वराची ज्योत जेव्हा विकास भाऊन लावली, त्यावेळेस सर्वांचं मन त्या बाबामध्ये गेलं आणि सर्व प्रणाम करून हवन कार्याला सुरुवात केली. आणि त्या हवन कार्यामध्ये ज्याप्रमाणे त्या ज्योतीचा प्रकाश पडला, त्याप्रमाणे या मानव धर्मामध्ये माझ्या बाबा हनुमानजीचा आणि बाबा जुमदेवच्या सर्वांवरती प्रकाश पडलेला आहे. आणि म्हणून सर्व कृपाने आज आम्ही सुखी झालो. ऐका. कीर्ती तुझी ही अपरंपार, कीर्ती तुझी ही अपरंपार, केली बाबा भक्ती तू थोर. कीर्ती तुझी ही अपरंपार, केली बाबा भक्ती थोर. नाही का धंजाळे साहेब, आज बाबाने एका भगवंता प्राप्तीसाठी काय केलं नाही हो, आम्ही करू शकतच नाही, आमची ताकद नाही. आणि म्हणून आज आम्हाला झंझाळे भाऊच्या गावी यायचं होतं तितूरला. आता म्हटलं सर्व गोष्टी बरोबर आहेत, पण एका गोष्टीची कमी आहे आणि ते झंझाळ भाऊला मला सांगणं होतं, कारण माहित होतं आज नववी हवन आहे आणि भाऊने कदाचित गाणं ऐकलंही नसेल, आणि म्हणून आज वेळेवर हे गाणं त्यांच्यासाठी तयार करून आणावं लागलं. आणि म्हणून कीर्ती तुझी ही अपरंपार, केली बाबाने भक्ती थोर, वाट तुझी पाहून येतो कंठ दाटून, वाट तुझी पाहून येतो कंठ दाटून, सेवक झाले हे गोडा दाटून.
द्यावे बाबा इथे दर्शन. माझ्या बाबान, माझ्या बाबान, अहो बाबान केला जीवाचं सोनं. जो विचार मनामध्ये कदा सुचलेला नव्हता, तो विचार आज डोळ्यासमोर आहे. असं वाटत नव्हतं की मी बाबाचा सेवक होणार, पण पहा आमचे भाग्य आणि हा योग या ठिकाणी लाभला आणि आमचे विकास भाऊ आज बाबाचे सेवक झाले. आज विकास भाऊ आपल्या बाबाचे सेवक झाले आणि आज त्यांच्या निवासस्थानी नववे हवन कार्य सुंदर अशा रूपामध्ये पार पडलं. आणि म्हणून मला म्हणायचं काय आहे बघा. म्हणून काय म्हणतो विकास भाऊ? थोर आहे हे माझे भाग्य, थोर आहे हे माझे भाग्य, नाथा बाबा तुझ्याशी जुळला.